नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला आमच्या अकॅडमीचे एक सर करून दाखवतो. अकॅडमी कशी आहे, ऑफिस कसं आहे, आपलं लेक्चर हॉल कसं आहे, हे तुम्ही बघा या व्हिडिओमध्ये. मग काय, आणि जर व्हिडिओ बघत असाल, आपल्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग तुम्हाला आपलं ऑफिस दाखवतो. पोलीस स्टेशनकडून येणार रस्ता आहे निगडी पुणे पिंपरी चिंचवड इथं आपली अकॅडमी आहे आणि हा रस्ता जातो ते आपल्या ग्राउंडकडे. हे जे पोस्टर वगैरे लाव बनवलेले जे आहेत ना आपले सगळे, त्याच्या पाठीमागेच हा आपला ग्राउंड आहे. त्याच्या पाठीमागे हा आपला ग्राउंड आहे आणि आपल्या academy the royal soldier academy. याच बिल्डिंगमध्ये तीन लेअरमध्ये राहण्याची वगैरे सोय आहे, मुलांची हॉस्टेलची पण सोय आहे, जेवणाची सोय जाग्यावर आहे. इथे आणून डबा देतात, चांगली जेवणाची पण सोय आहे. तुम्हाला मी चला तुमचा आमचा ऑफिस शेअर करून दाखवतो. आमचे मित्र आले, प्लस अकॅडमीचे क्लासेस सगळे दाखवणार. चला या पाठीमागे आमच्या. हे आपलं एंट्रन्स आहे. या बिल्डिंगमध्ये मुलांना राहण्याची पण सोय आहे. तुम्ही बिल्डिंग बघू शकताय, एकदम पॉश आहे. थर्ड फ्लोअरला आपली अकॅडमी, थर्ड फ्लोअर. चला थर्ड फ्लोअर. मित्रांनो, आमच्या अकॅडमीची शिस्तबद्ध चप्पल ठेवण्याचा रॅक, इथून वरती आपल्या अकॅडमीचा हॉल, ऑफिस वरती आहे. तर का मित्रांनो, हा आपला लेक्चर हॉल, पूर्ण हॉल लेक्चर हॉल आहे. इथं क्लासेस वगैरे चालतात, हिंदी, मराठी, पोलीस भरतीचे, आर्मी भरती, सेंट्रल गव्हर्नमेंटचे इथेच क्लासेस चालतात. बघू शकता या ठिकाणी वॉशरूम आहे मुलांसाठी, आंघोळीसाठी इथं आहे, तिकडे दोन नंबरसाठी. परत आता आपलं ऑफिस, आपलं ऑफिस, हे माझी चेअर. मित्रांनो, कसं वाटलं आपला, कशी वाटली आपली अकॅडमी? नक्की कमेंटमध्ये सांगा आणि शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.